अय, काय?
अहो, लग्नाला तरी जायचंय, पण माझी काहीच तयारी झाली नाही अजून.
आता काय तयारी राहिली तुझ्या अजून?
माझे पाय वगैरे खूप टॅन झाल्यात आणि मला पार्लरला पण जाता येत नाहीये, कारण लहान बाळ असल्यामुळे.
तू अजिबात काळजी करू नको. तुझ्यासाठी एक प्रोडक्ट आहे माझ्याकडं. पार्लरलाच काय, तुला घर सोडून जायची पण गरज नाही अजिबात. हे बघ.
ओके.
हे यूज कर, 100% रिझल्ट आहे ह्याचा. आता हे कसं लावायचं ते तू सांग.
ओके, ठीक आहे, चल.
अरे अरे, तुम्ही पण ही चूक करू नका, नाहीतर तुमच्या पण पायाची हीच कंडिशन होऊ शकते जी माझ्या पायाची झाली आहे. की ॲक्च्युली झालं असं, खूप दिवसापासून माझे पाय खूपच जास्त क्रॅकी आणि खराब होत होते. त्यामुळे ठरवलं ट्राय करूया सोल स्किनचं व्हायरल फूट पिलिंग मास्क, जो सध्या इंस्टाग्रामवर खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. सो फायनली मी ॲमेझॉनवरून हा प्रोडक्ट ऑर्डर केला. याला यूज करणं खूप जास्त सिम्पल आहे. पाय फक्त पाण्याने धुवून घ्यायचे आणि मास्क सिम्पली यामध्ये सॉक्ससारखा घालायचा. नंतर याला 90 to 120 minute तसंच ठेवून द्यायचं. Then simply removed. पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. नेक्स्ट 2 डेज काहीच झालं नाही आणि नंतर थोडी थोडी फिलिंग स्टार्ट झाली. त्यानंतर मला वाटलं, ओ my God, हे खूप जास्त पेनफुल असेल किंवा याने खूप जास्त इरिटेट होईल. बट लिटरली गाईज, काहीच झालं नाही. ते तर खूप जास्त सॅटिस्फाय होतं. Oh my God, look at my baby soft. Amazing ना? किती सुंदर दिसत आहेत माझे पाय. मला तर विश्वासच बसत नाहीये. मला तर वाटतंय तुम्ही हे प्रोडक्ट नक्कीच ट्राय केलं पाहिजे. हे प्रोडक्ट परचेस करायचे असेल तर कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप करा.